नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रामनवमीनिमित्त अतिशय सुंदर अशी गव्हाची खीर बनवणार आहोत. काही ठिकाणी याला दलियासुद्धा म्हटलं जातं. तर अशा प्रकारे अचूक प्रमाणासह आज आपण गव्हाच्या रव्याची लापसी पाहणार आहोत. तर त्याआधी सर्वात अगोदर मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्या नाश्त्याच्या चार चमचे इतकं तूप घातलेलं आहे. आता एक वाटी मी इथे गव्हाचा रवा घेतलेला आहे. छान बारीक घ्यायचा आहे म्हणजे छान शिजला जातो. आता हा आपण कुकरमध्ये घालूयात आणि छानपैकी भाजून घ्यायचं आहे याला. आता ग गॅसची फ्लेम स्लो आणि मीडियम एवढीच ठेवायची आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. रव्याचा छान वास सुटला पाहिजे इतपत भाजून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात येईलच, गव्हाचा रंग बदलेपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत. आता ही जी वाटी दाखवली आहे मी त्या वाटीप्रमाणेच बाकीचं सर्व मोजमाप घेणार आहे. तर अशा प्रकारे छानपैकी आपण आता हे गव्हाचा रवा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल ह्याचा कलर बदललेला आहे, छान असा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण पाव वाटी खोबऱ्याचा किस घालणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा घेतला तरी चालेल किंवा सुक्या खोबऱ्याचा घेतला तरी चालेल. आता तो किस देखील आपण छानपैकी भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. कुणाला जास्त गोड आवडत असेल तर त्यांनी दीड वाटी गूळ घालायचा आहे. आता या ठिकाणी मी दीड वाटी गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर एक वाटी गूळ घातला तरी पुरेसा आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे, आता एक वाटी रवा घेतला आहे तर चार वाट्या आपण इथे पाणी घालणार आहोत. आता त्याच वाटीने मोजून बरोबर मी इथे चार वाट्या पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतात ते घालू शकता. मी इथे बदाम घातलेले आहेत, छान असे ठेचून घातलेले आहेत. आणि त्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर इथे आपण वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. वेलची थोडीशी मी जाडसरच ठेवली आहे, कारण वेलची अशी दाताखाली आली तर ती खूप अशी छान लागते. आता मस्तपैकी ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण कुकरला झाकण लावणार आहोत. लगेच झाकण लावायचं नाही, थोडंसं असं उकळून द्यायचं आहे एक दोन ते तीन मिनिट आणि त्याच्यानंतरच आपण कुकरला झाकण लावायचं आहे. आता आपल्या खिरीला उकळी येते तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनावर क्लिक करा. तर अशा प्रकारे ना मस्तपैकी उकळी आलेली आहे.
आता आपण कुकरला झाकण लावायचं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता शिट्ट्या काढून झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपली ही गव्हाची खीर शिजलेली आहे. अतिशय सुंदर आणि परफेक्ट प्रमाणात झालेली आहे. पाणी देखील अगदी बरोबर ह्याला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी मऊसूत अशी शिजली आहे लापसी. जेवढं तुम्ही ह्या गव्हाला छान भाजाल तेवढं शिरा छान मऊसूत होतं. तुम्ही पाहू शकाल असं प्रेस केल्यानंतर लगेच असं कुस्करलं जातंय, म्हणजे छानपैकी आपला रवा शिजलेला आहे. परफेक्ट पाणी थोडंसुद्धा राहिलेलं नाही आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर याच प्रमाणात करून बघा आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे, तुम्ही केलेल्या गव्हाची खीर कशी झाली आहे ती आम्हाला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आता मस्तपैकी आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. आता काही जणांना अशीच बिना दुधाची खायला आवडते तर काहींना दुधाची खायला आवडते. तर अशा प्रकारे आपण दो दोन्ही डिश दाखवणार आहोत. आता ही फक्त गव्हाची खीर आपण अशी काढून घेतलेली आहे. ह्याला लापसीसुद्धा म्हटलं जातं. खूप सुंदर होते आणि गुळामध्येच करायची, गुळामध्ये खूप सुंदर अशी टेस्ट येते त्याला. तुम्ही पाहू शकाल एकदम परफेक्ट अशी आपली गव्हाची खीर तयार झालेली आहे. आता त्यानंतर आपण थोडीशी खीर एका बाउलमध्ये काढलेली आहे. आता त्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे मी. आता दूध दुधाची खीर देखील खूप छान लागते आणि फक्त अशी लापसी खाल्ली तरी पण खूपच सुंदर लागते. लहान मुलांना शक्यतो दुधामध्येच आवडते ही खीर, तर तुम्हाला हवं तसं तुम्ही खाऊ शकता. आता मस्तपैकी हे एकजीव झालेलं आहे. आता हे देखील सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर आणि खूप टेस्टी अशी होते ही खीर. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि प्लीज आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि चॅनलला भेट देत जावा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.